संजय गरुड यांचा भाजपात प्रवेश. देवेंद्र फडणवीस म्हणाले, गिरीश भाऊ आता तुमचा सिनेमा हम साथ साथ है. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय गरुड आणि जामनेर तालुका अध्यक्ष विलास राजपूत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांना आता तुमचा सिनेमा हम साथ साथ है आणि हा आता असाच चालू द्या असं म्हटलेलं आहे. यावेळी संजय गरुड म्हणाले की आज प्रवेश होत आहे याचा मनस्वी आनंद आहे. गिरीश भाऊंचं काम आम्ही पाहतो. जे काम त्यांनी केलं आहे ते सर्व आमदारांनी करावं. अनेक कामे गिरीश महाजनांनी केलेली आहेत. गिरीश महाजन यांचा तुम्ही महाराष्ट्रात काय तर देशात हवे तिकडे उपयोग करा, ते नक्कीच चांगल्या मताने निवडून येणार असं म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांना उद्देशून आज रामलक्ष्मणाची जोडी दिसत आहे असं म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.